निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा हा कट प्रत्येक निवडणुकामध्ये असतोच, पण काँग्रेसची विचारधारा एक क्लिअर आहे, साफ आहे. काँग्रेसची महानगरपालिकामध्ये सत्ता आल्यानंतर खान सुद्धा महापौर बनू शकतोय, देशमुख सुद्धा महापौर बनू शकतोय, पाटील सुद्धा महापौर बनू शकतोय, गायकवाड सुद्धा महापौर बनू शकतोय, सिंग आणि तिवारी सुद्धा महापौर बनू शकतायत. त्याच्यामध्ये गैर काय आहे? भारतीय जनता पक्ष या मुंबईमध्ये जे गेल्या सात आठ वर्षापासून निवडणुका बाजूला सारून जो भ्रष्टाचार केलेला आहे सरकारनी भारतीय जनता पक्षाची, त्याच्या उत्तर दिला पाहिजे त्यांनी. महानगरपालिकामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, महानगरपालिकाचा जो सगळे जे पैसे होते त्या पैशाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे, विकास थांबलेला आहे प्रत्येक कामामध्ये, त्याची चौकशी त्यांनी करायला पाहिजे ना. त्याच्या उत्तर मुंबईची जनता या निवडणुकामध्ये विचारणार आहे भारतीय जनता पक्षाकडून. म्हणून अशा प्रकारची गोष्टी करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते करत आहेत.